जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 257. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. असेच एक दिवस मी राजस्थानला असताना सकाळीच उठून फिरण्यासाठी, हे अगोदरही मी सांगितले होते, दर हप्त्याला सुट्टी असायची, त्या सुट्टीला मी मात्र फिरण्यासाठी निघत असे. अशाच प्रकारे एक दिवस मी फिरण्यासाठी बाहेर निघालो होतो आणि लांब जाण्यापेक्षा जवळच कुठेतरी फिरण्यास जावे म्हणून विचार केला. तर मी बेदला ह्या गावी, उदयपूर जिल्ह्यातील बेदना ह्या गावी मी फिरण्यासाठी निघालो होतो. भोवना ह्या ठिकाणी मी इंडस्ट्रीज एरियामध्ये राहत होतो. तिथेच कंपनीचा रूम असायचा. त्या रूममध्ये मी राहत असे. मी बेदला ह्या गावी जाण्यास निघालो. रस्त्याने मोठमोठाली पुरातन काळी राजे महाराजाजी सरदार यांनी बांधलेल्या त्या मोठमोठ्या खडगी आणि ते दीपमाळी, त्यापूर्वी युद्ध होत असत आणि त्या युद्धाच्या काळात ते बांधलेले मोठमोठाले दीपमाळी, त्याच्यावर उभं राहिलं की कोणता शत्रू कुठून येत आहे हे त्याच्यावरून दिसत असत. मी ते जवळून पाहत होतो. ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी वरती जाऊन वरून मी ते दृश्य पाहत असतो. काही ठिकाणी तर वरती जाण्यावेळेस जे खाचे असायची, त्या खाच्यामध्ये गांधीची पोळी गाणी असायच्या. तेथील जे गाया राखणाऱ्या, जनावरं राखणारे, ते त्यांच्या भाषेमध्ये मला सांगायची, अरे त्यांच्या भाषेमध्ये मला सांगायचे, त्या बाजूला जाऊ नका, त्या बाजूला फारच मोठे मोळे वगैरे असतात, गांधील माशा वगैरे असतात, वरती जाऊ नका, लांबूनच पहा. आणि काही ठिकाणी तर संरक्षण रक्षक हाही नेमणूक केलेला असायचा. त्याच्यात लांबून ते पाहण्यासाठी.